जवळपास 550 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि त्या मैदानाचे 55 गट पळाले आणि त्यामध्ये 8 सेमी झाले. एक गटाला सामना झाला, त्यामुळे सगळे सेमी या ठिकाणी 7 न पार पडले आणि या 7 सेमीचा निकाल या ठिकाणी फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो निकाल जाहीर केला जातोय. सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 7 मधून पालगाडी, जी गाडी सामना निकाल दिला होता पहिल्या सेमी, किती सेमी सामना झाला होता आपला?
पहिलेच.
पहिल्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता. श्री खंडोबा प्रसन्न स्वर्गीय रामचंद्र शेडगे अजिवली पनवेल आणि हरिभाऊ वेलंजकर लासलगाव नाशिक आणि राजाभाऊ मारणे उरवडे मुळशी. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. निशू पलवान एरंडोलकरांचा पतंग, लालासो पाटील उरळीकरांचा पतंग आणि सरपंच ग्रुप कानाशेठ पाटील पनवेल आणि विशाल माने शिरंबीकरांचा मेहरबान पळाला. ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी झाले. सुंदर अशा मैदानाचा 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी सोनू मोनू कुसूर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनू मोनू कुसूर अशोक जोशी डोंबिवलीकरांचा बलमा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाले गणेश शेठ शिंदे मुरुमकरांचा वीरा पळाला. सुंदर गाडी पळाली बलमा आणि वीराची. ती गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असं मैदान आज संपन्न झालं. एक हातात एक बैल मैदान आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी श्री सोनूशेठ गोपतराव खडाव कर्जत, प्रिन्स सतीश पाटील चिंचपाडा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सोनूशेठ गोपतराव करावकरांचा सर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाले कुमारी प्रिन्स सतीश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न पहलवान देवराज धर्मराज माणिक कनेर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. यश संदीप काका अरपडे फुरसुंगीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत पैलवान निखिल भैया काळे कनेरकरांचा गल्लास पळाला. सुंदर गाडी पळाली बावऱ्या आणि गल्लाची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असं मैदानात संपन्न झालं. या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी सिद्धिविनायक प्रसन्न अमित शेठ खत्री, नितीन शेठ पाटील, गोपाळ फौजी चाळीसगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. अमित शेठ खत्री, नितीन शेठ पाटील, गोपाळ फौजी चाळीसगावकरांचा राजा पळाला आणि त्यांच्यासोबत दुर्वा शेठ मत्रे, आकाश शेठ मत्रे, भूषण शेठ जाधव, शंतनू शेठ गोळे आणि राणा रणवीर फॅन्स क्लब मुळशीकरांचा राणा पळाला. सुंदर गाडी पळाली राजा आणि राणाची गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी नंद्या सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. नांद्या सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूरकरांचा नंद्या पळाला आणि त्यांच्यासोबत किरण शेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी पळाली. नंद्या आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मानकरी. द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, सागर भैया गायकवाड करंजेपूर, भाऊसाहेब भुजबळ यांचा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत मेटकरी नाना तडसरकरांचा गणाबाई पळाला. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि गणाबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी काळभैरव प्रसन्न सरपंच केरबाशेठ मोडक वडके लक्ष्मण पाटील बोरगाव या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सलग 3 मैदान 1 नंबरचा मानकरी ठरलेला सरपंच केरबा शेठ मुळक आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मुळक वडकी, सरपंच लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत बापूसेठ आंबेकर आणि माऊली सेठ आंबेकर यांचा दुर्गा पळाला. सुंदर गाडी पळाली.
गाडी मालक.
कॉकटेल आणि दुर्गाची गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि उपस्थित प्रेक्षकांचा पुन्हा एकदा संयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हार्दिक अभिनंदन.